जो रंग अंगरक्षक आहेत त्यांनासुद्धा आज आपण गाडीत घेतलेलं नाही, त्यांना परत पाठवलेलं आहे. काय नेमकी भूमिका आहे?
नाही, जिंदगीत आपण जीवन जगत असताना खोटरडपणा करायचा नाही, वागायचा नाही. त्यामुळं आपण काल अर्ज दिला की सरकारचं जे पोलीस आम्हाला दिले संरक्षण ते अजिबात नको, एक पण नको, म्हणजे कोणीच नको, बॉडीगार्ड नको ना कोणी नको ना कोणी नको, कारण सरकारवरचा आमचा पूर्ण विश्वासच उडाला आहे. त्यामुळे त्यांना काल अर्ज दिला, आजही सांगितलं आम्ही की तुम्ही सोबत येऊ नका, तुम्ही आत्तापर्यंत सेवा केली त्याबद्दल तुमचा सगळ्या पोलीस बांधवांचा आम्ही मनापासून सन्मान करतो, तर आपण जावं अशी विनंती त्यांना केली. आम्ही आमच्या गाडीतही घेतलं नाही, त्यांना सोबतही येऊ दिलेलं नाही आहे. त्याचं कारण असं आहे की एवढं मोठं घातपात जर धनंजय मुंडे घडवून आणतो, त्याला वाचवण्याचं काम अजित पवार करताय, देवेंद्र फडणवीस करताय. अरे म्हणजे तुम्ही काय, एखादा माणूस गरिबाची लढाई लढतो, म्हणजे मी मनोज जरांगे पाटील एखाद्या गरिबाची लढाई लढतो, आम्ही वरचढ व्हायला लागलो तुम्हाला, हां, म्हणून तुम्ही असले चाळे करायला लागलात, घातपाताचे बदनाम करायला लागलात आम्हाला. तुम्ही त्याला चौकशीला अटक करायला पाहिजे होती, चौकशीला घ्यायला पाहिजे होती. तो तुमच्या पाया पडला, अजित पवारच्या पायावर लोळला, फडणवीसच्या पायावर लोळला, म्हणून तुम्ही त्याला अटक नाही करणार. तो मुख्य सूत्रधारच या कटाचा ठेव आहे घातपाताच्या, त्याला करणार. आम्ही आमचं बघू आता. आता मैदान मोकळं आहे ना, येऊ दे त्याचे कोण कोण यायचे ते. आता आता मैदान मोकळं आहे ना सगळं, आता पोलीस नाही काय नाही काय नाही, त्याचे कोण कोण येणार आहे त्या धन्या मुंड्याचे, येऊ दे आता कोण कोण येतं ती बघूया आम्ही सुद्धा. अंगावर आल्यावर वापस कसं काय जाते ती, तेही बघूयात आता. कारण शेवटी सरकारची जबाबदारी होती की न्याय करायला पाहिजे होता, त्यांनी घातपाताचा कट रचला, इतकं भयानक कृत्य घडून आणलं आणि त्याला चौकशीला घेत नाहीत तुम्ही, आणि त्याला चौकशीपासून टाळता, त्याला माफ करता, त्याला क्लीन क्लीन चिट देता. अरे सरकार, हां, तुमच्या बी जर नाकी नऊ नाही आणले ना तर माझं नाव बदलून ठेवा तुम्ही. हो, अजित पवारचे सुद्धा आणि फडणवीसच्या सुद्धा, तुमच्या नाकी नऊच आणणार, दमच आणणार मी तुम्हाला, त्याच्याशिवाय तुम्हाला सोडत नाही आहे. आता ते धरलेले होय ना आरोपी, ते सुटतीलच ना, सुटतील. पुन्हा त्यांनाही मोकळं मैदान पाहिजे ना मला मारण्यासाठी. आणखीन त्याच्या दोन तीन काही टोळ्या असत्या त्या धान्याच्या, त्याही होतील. आणखीन त्यांनी कुठं कुठं षडयंत्र रचले असतील बदनामीचे, अमके तमके, तर सगळ्याला मोकळे का आता मैदान. बघूयात काय होते. मला संरक्षण नको, अजिबात नको, कारण याला जबाबदार देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारच आहेत. यांना गरिबाचे लेकरं मेले तरी चालतं, घातपात कटून करून मारले तरी चालतं, फक्त यांना अजित पवारला त्यो पाहिजे. घे तुला त्योच आता.